आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोनशे एकोणनव्वदवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मोकळी गुंते रीती कुथे नाही भार दावे, धेडवाड बैसली खोडा घेतली आपुल्या भावे. ऐका बाई लाज नाही अनेकांच्या त्या गरतीची, समाधानी उंच स्थानी जाणे शिवापतीची. न बोलता करी चिंता न मारिता पळे, दादला सेजे नावडे जगझोडी चाळे. देखत अंध बहिर काने बोल बोलता मुके, तुका म्हणे पतन सोयरी ऐसी झाली एक. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आजही एकादशी आहे. एकादशी निमित्त मी या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मोकळी गुंते रीती कुथे नाही भार दावे, धेडवाड बैसली खोडा घेतली आपुलिया भावे. कारण मोकळी म्हणजे काय? काहीच कामधंदा न करणारे लोक. मग त्याच्यामध्ये स्त्री आहेत, पुरुष आहेत, जे लोक त्यांच्या जीवनामध्ये दुसऱ्याच्या कारण जीवावर पोट भरतात. उदाहरणादाखल एखादी बाई नवऱ्याच्या जीवावर पोट भरते, एखादा नवरा बाईच्या जीवावर पोट भरतो, एखादा भाऊ भावाच्या जीवावर पोट भरतो, एखादा मुलगा आई वडिलाच्या जीवावर पोट भरतो. असे अनेक प्रकारचे लोक त्यांच्या जीवनामध्ये अनेक लोकांच्या जीवावर पोट भरतात. मग ते संसारात, परमार्थात, राजकारणामध्ये एवढे लोक आहेत, त्यांची संख्या कारण सांगता येत नाही एवढी संख्या आहे. दुसरी गोष्ट, कारण हे लाचारपणाचं जे जीवन आहे, काहीच कामधंदा न करणारे काही लोक मुद्दाम तुम्हाला लाचार बनवितात. काही लोक तुमच्या जीवनामध्ये जाणून बुजून, आता उदाहरणादाखल जर बोलायचं झालं, राजकारणामध्ये शेतकऱ्याला पहिलंपासून लाचार बनविलेलं आहे.
कारण त्याच्या मालाचा भाव किंवा एम आर पी शासन ठरवितं आणि त्याला प्रत्येक मिळणारी जी गोष्ट आहे, खत आहे, बी आहे, औषध आहे, हे दर शासन दरवर्षी वाढवितं. म्हणून त्याचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नामधून फक्त त्याचं पोट कसं भरल, मग त्याच्या लेकराचं शिक्षण करू शकत नाही, लग्न करू शकत नाही, घर बांधू शकत नाही. मग त्याला शासन काय देतं? दान देतं. दान दान म्हणजे ही लालूच आहे, ही लाचारी आहे. याला लाचार मुद्दाम केलं जातं. आता या वर्षीचं उदाहरण घ्या, एवढं पावसानं नुकसान केलेलं आहे, मग शंभर नाही दोनशे टक्के विमा द्या. त्या त्या शेतकऱ्यानं प्रत्येकानं विमा भरलेला आहे, पण अनुदान देणार आणि विमा मात्र त्याच्या जीवनामध्ये देणार नाही. म्हणजे ही लाचार तो कसा राहील? कारण चार हजार रुपये सोयाबीनचा भाव आहे, पाच हजार रुपये काढणीचा भाव आहे. जर त्याचा खर्च काढला तर त्या शेतकऱ्याला काहीच राहत नाही. मग त्यानं असंच त्याचं जीवन जगावं, त्यानं त्याची मान वरी काढू नये. त्याला त्याच्या जीवनामध्ये ह्या बँकेचं कर्ज काढतो, त्या बँकेचं कर्ज काढतो, त्या व्याजामध्येच आणि त्याच्या ते जीवन जगत असतं. आणि ला लाचारीमधून शासन मग त्याला हजार दोन हजाराचं अनुदान देतो. आणि हे एकदा लाचारीचं जीवन त्या मनुष्याच्या जीवनामध्ये त्यानं मान्य केलं. आता मान्य केलं म्हणजे त्याचा स्वाभिमान त्यानं मारून टाकला, त्याचा विवेक त्या मनुष्यानं मारून टाकला. एकदा तुमच्या जीवनामध्ये स्वाभिमान विवेक मेल्यानंतर तो मनुष्य त्याचं कितीही शरीर दष्टपुष्ट असून तो असमर्थ असतो, तो दीन म्हणजे गरिबासारखा वा वागतो. मग त्याच्या लाचारीचं त्याला काही भान राहत नाही. म्हणून महाराजांनी धेडवाडा बैसली खोडा घेतली आपुल्या भावे. धेडवाडा म्हणजे गावाच्या बाहेर जे राहणारे लोक आहेत, मांग महार म्हणतो त्याला, त्या जातीवर तर एवढा अत्याचार पूर्वीपासून केलेला आहे आणि एवढा अत्याचार करून त्यांना लाचार केलं. तसं हे लाचार जे लोक आहेत त्यांच्या देहामध्ये कारण कारण स्वाभिमान मेलेला आहे, विवेक मेलेला आहे. असे जे लाचार मनुष्य या जगामध्ये आहेत, आपल्या देशामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक त्यांना राशन दिलं जातं. महिन्याला हजार पाचशे रुपये शासन हे लालूच देतं, दान म्हणून देतं. त्यांना एस टी प्रवास फुकट. मग ते सुपारी खाण्यासाठी लातूरला येतात. मग असे जे लाचार लोक आहेत त्यांच्या देहामध्ये त्यांना लाज ही राहिलेलीच नाही, कारण विवेक नाही, बुद्धी त्यांची जीवनामध्ये राहिलेली नाही. मग असे लाचार लोक हे चांगलं जगत नाहीत.
कारण पंच्याहत्तर आपल्या देशाची एक चाळीस एक कोटी चाळीस लाख लोकसंख्या आहे. मग अर्धे लोक जर असे लाचार असतील, मग त्या अर्ध्या लोकावर यांचा भार पडतो जगण्याचा, यांचा सगळा खर्च अर्ध्या लोकाला भो कारण ते भार उचलावा लागतो. मग त्यांच्या जीवनामध्ये किती कष्ट आहेत. म्हणून हे लाचार लोक, कारण महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी हा अभंग केलेला आहे आणि या देशामध्ये तर धर्माच्या नावानं लाचारी आहे, प्रत्येक ठिकाणी लाचारी आहे आणि या लाचारीमधून तुम्हाला बाहेर काढलं जात नाही, बळं तुम्हाला त्या लाचारीमध्ये ढकललं जातं. आणि एकदा तुम्ही लाचारी तुमच्या जीवनामध्ये पत्करल्यानंतर तो मनुष्य त्याला स्वतःचं हित कळत नाही, तो मनुष्य दुसऱ्याचं हित काय करणार आहे, तो दुसऱ्याचं वाटोळं करण्यामध्येच त्याचं आयुष्य तो खर्च करतो. एखादं कुटुंब चांगलं राहत असेल, चांगलं वागत असेल, धर्मानं ते त्यांच्या जीवनामध्ये वागत असतील, इमानदारीनं ते धन पद प्रतिष्ठा कमवित असतील, म्हणजे लाचार लोकाला ते पटत नाही. मग त्याचं वाटोळं करण्यासाठी हे लोक त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न करतात. म्हणून हे लाचार जी जगणं आहे, हे जगणं म्हणजे त्यांचा या देशावर भार आहे, या कारण प्रत्येक कुटुंबावर भार आहे. म्हणून असे जे लाचार लोक आहेत यांचं जीवन तर त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जसं धेडवाड्यामध्ये, कारण या देहरूपी या मंदिरामध्ये, कारण त्यांचा पूर्ण विवेक मेल्यामुळे त्यांना कशासाठी जन्माला आलो, आपण काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, ह्याचं तर ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये राहिलेलं नसतं. म्हणून ते अधर्मानेच वागतात आणि ते हात लाच घेण्यासाठी, लाचारीसाठी मग कोणत्याही स्तराला त्यांच्या जीवनामध्ये असे लोक जायला तयार होतात. असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ऐक बाई लाज नाही अनेका त्या गरतीची, समाधाने उंच स्थानी जाणे सेवा पतीची. आता जुन्या काळामध्ये पतिव्रता स्त्री होत्या, पतीच्या आज्ञेप्रमाणे ते वागत होता. जुना काळ चांगला होता. आज मुलगीही मुलाबरोबर शिकलेली आहे, मुलगीही तिच्या जीवनामध्ये नोकरी करायलेली आहेत, दोघंही ती त्यांच्या जीवनामध्ये कमाई करीत असल्यामुळे कारण नवऱ्यानंही त्याच्या जीवनामध्ये धर्मानं वागलं पाहिजे, बायकोला सत्य बोललं पाहिजे. त्यावेळेस ती बायकोही त्या नवऱ्याला सत्य बोलते आणि विश्वास दोघाचाही एकूण एकावर असला पाहिजे. आणि असा जर तुमच्या त्या नवरा बायकोचा विश्वास नसेल मग ते कारण पतिव्रता धर्माचं तर द्या सोडून त्या संसारामध्ये त्यांच्या पती पत्नीच्या संसारामध्ये सुख, शांती, समाधान हे कधीच मिळणार नाही. दुसरी गोष्ट, पती अधर्माने पैसे कमवायला आहे, मग पती कमवायला तर पत्नी अधर्माने तिच्या जीवनामध्ये खर्च करणार आहे. लेकरही सैराटपणे त्यांच्या जीवनामध्ये वागणार आहेत. मग त्या घरामध्ये पतीची आज्ञा प पतीची आज्ञा पत्नी पाळणार नाही, पत्नीची आज्ञा पती पाळणार नाही, मुलं आईवडिलाची आज्ञा पाळणार नाहीत. मग त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान हे कधी मिळणारच नाही. आपल्याला जर सुख, शांती, समाधान हे त्या कुटुंबाला प्रत्येकाला जर हवं असेल तर आपण धर्मशास्त्र काय सांगतं त्या नीतीप्रमाणे किंवा आपला कायदा, आपला जो कायदा केला देशाचा त्या कायद्याप्रमाणे आपलं जीवन जगलं पाहिजे. कारण कोणावरही अत्याचार करून तुम्ही जर दोन रुपये आणला असताल तुमच्या कुटुंबामध्ये, कारण त्या आत्म्याचा तळतळाट आहे आणि तो तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्ही त्याच्यामधून सुख मिळेल, त्याच्यामधून समाधान मिळेल, त्याच्यामधून शांती मिळेल. हे कारण कितीही तुमच्या जीवनामध्ये ठरविलात तर हे शक्य नाही. कारण धर्म धर्मशास्त्र किंवा भगवंताचे नियम कठोर आहेत. तिथं तुम्ही गुन्हा केला की तिथं शिक्षा भोगावीच लागते. त्या शिक्षा तुमच्या जीवनामध्ये भोगल्याशिवाय दुसरी गत्यंतर नाही. म्हणून तुम्हाला कसं वागायचंय, सुखी तुमच्या जीवनामध्ये जीवन जगायचं असेल तर धर्मशास्त्र, संत, मोठे माणसाच्या वचनाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जीवन जगावं, मग नक्की सुख, समाधान, शांती तुमच्या जीवनामध्ये मिळाल्याशिवाय राहत नाही. असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न बोलता करी चिंता, न मारिता पळे, दादाला शेजे नाबडे, निगे निजे जग झोडी चाळे. आता इथं तिसऱ्या चरणामध्ये व्याभिचारी स्त्रीबद्दल बोलतात. आता व्याभिचारी स्त्री म्हटल्यानंतर तिच्या जी जीवनामध्ये कुणाबद्दलही संशयच घेते. तिला कुणी बोललं तरी असं का बोललं, कुणी नाही बोललं तर मला तो का बोलला नाही, असं ती तिच्या मनातला संशय, संदेह, कारण हिच्या मनामध्ये पाप आहे, ही व्याभिचारानं हिचं जीवन जगालेले आहे.
त्या नवऱ्यावरही तिचा विश्वास नसतो. त्या नवऱ्यालाही तिच्या जीवनामध्ये बोलतो, नवरा बोलत असताना त्या बोलण्यावर संशय घेते आणि त्या नवऱ्याला तिच्या जीवनामध्ये खरं सुख तिच्यापासून मिळत नाही, कारण ती समाजापासून दूर गेलेली असते. कारण तिच्याच व्याभिचारामुळं, तिच्याच वागण्यामुळे ती समाजापासून दूर जाते, नवऱ्यापासून दूर जाते आणि भगवंतापासून दूर जाते. त्याला ती वैयक्तिक जबाबदार आहे, कारण तिनं तिच्या जीवनामध्ये स्वतःचं वागणं बदललं नाही तोपर्यंत तिला लोक तिचा सन्मान करणार नाहीत, तिचा नवरा समाज सन्मान करणार नाहीत. पण हे तिला स्वतःचं चुकतं याचं ज्ञान तिच्या जीवनामध्ये तिला होत नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, देखता अंध कानी बोल बोलता मुके, तुका म्हणे पतन सोयरी ऐसी झाली एके. आता आपलं पतन आपणच करून घेतलेलं आहे, आपल्या पतनाला दुसरा जबाबदार नाही. कितीही अधर्म एखादा मनुष्य तुम्हाला बनविण्याचा प्रयत्न केला, तुम्ही बनाय तयार झालात तरच तो तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला अधर्मी बनवू शकतो. म्हणून आपण ठरविलं पाहिजे धर्मानं वागायचं का अधर्मानं वागायचं. हे प्रत्येक मनुष्याला विवेक दिलेला आहे, बुद्धी दिलेली आहे. हे विवेक बुद्धीचा वापर आपल्या जीवनामध्ये आपण केला पाहिजे. कारण महाराज या शेवटच्या चरणामधून सांगतात, आंधळ्यालाही देव दिसत नाही, मुक्यालाही देव दिसत नाही, बाहेऱ्यालाही देव दिसत नाही, आणि ज्याला डोळे आहेत त्यालाही देव दिसत नाही. जो देव काय आहे म्हणून लोकाला ज्ञान सांगतो त्यालाही देव दिसत नाही. आमच्यासारखा देवाबद्दल बोलतो, आम्हालाही देव दिसला नाही. तुम्ही आमचं ऐकता, तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये देव दिसला नाही. म्हणून कसं आहे, देव म्हणजे काय, आपण अनेक व्हिडिओमध्ये याच्याबद्दल चिंतन मांडलेलं आहे. देव ही अवस्था आहे आपल्या जीवनाची, आणि ही अवस्था तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी आचरण महत्त्वाचं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये विवेक महात्मा महत्त्वाचा आहे. म्हणून धर्म, शास्त्र, संत काय सांगतात, आपण आपल्या जीवनाचं आचरण जर धड नसेल, म्हणून माऊली म्हणतात, जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परलोक पुसशी काही. कारण ज्याला इथं कसं वागायचं ते त्याच्या जीवनामध्ये त्याला कळालं नाही, आणि मेल्यावर मला स्वर्ग मिळेल का, हे चुकीचं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ठरविता. म्हणून देव तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा आहे. देव ही अवस्था आहे.
ही अवस्था आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी कारण आपल्यालाच प्रयत्न करावे लागतात, आपल्यालाच धर्मानं वागावं लागतं, आपलंच मन आपल्या ताब्यामध्ये पाहिजे, आपलेच इंद्रिय आपल्या जीवनामध्ये ताब्यामध्ये पाहिजे. म्हणून आपण हे फुकट लोकांच्या जीवावर जगायचं हे सोडून दिलं पाहिजे. आपण आपल्या कष्टानं जीवन जगावं, कारण आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा हे प्रत्येक मनुष्याची गरज आहे. म्हणजे याच्यासाठी आपल्याला कष्ट करावंच लागेल. जो मनुष्य त्याच्या कष्टावर जगतो त्याला त्याच्या जीवनामध्ये खरं सुख, शांती, समाधान मिळते. तुम्ही दुसऱ्याच्या कष्टावर जगत असला तर तुमच्या देहामध्ये ती सुख, समाधान, शांती हे बघायलाही तुमच्या जीवनामध्ये राहत नाही. म्हणून आपण हे पतन करून घेतलं, भगवंतापासून आपण दूर झालो, त्याला कारण काय? आपणच जबाबदार आहोत. अनेक विषय वासना भोगण्याचं, अनेक जणाचं वाटोळं करण्याचे मनोरथ आपण अनेक जन्मामध्ये रचलेले आहेत आणि तेच कर्म आपल्या जीवनामध्ये इथं जन्मल्यावर करतो. भगवंताची प्राप्ती म्हणजे भगवंत ही जी अवस्था आहे ती अवस्था आपल्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये मन ताब्यामध्ये लागतं. आपण जे बोलतो त्याप्रमाणे वागतो का नाही, वागतो त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये बोलतो का नाही, हे आत्मपरीक्षण प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये त्यानं स्वतः केलं पाहिजे. तुम्ही एखादा महाराजाच्या पिशव्या वागितल्यामुळं तुम्हाला त्या देव अवस्था प्राप्त होईल हे चुकीचं सोडून द्या, अंधश्रद्धा सोडून द्या. महाराजांनी अंधश्रद्धेवर प्रहार केलेला आहे, कारण चारशे सा साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वी हे महाराजांनी अभंग केलेले आहेत. म्हणून हे अंध अंधश्रद्धा त्याही काळामध्ये होती, पूर्वीपासून आहे. ही अंधश्रद्धा काढून घ्या. महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये पतन तुम्ही केलेलं आहे. महाराजांनी इथं उदाहरण दिलेलं आहे, कारण आपलाच मुलगा कितीही चुकला त्याच्या जीवनामध्ये, कितीही लोकांचे खून केले, डाके घातले, काहीही केलं तर त्या आई वडिलाला ते माझा मुलगा चुकलाय असं त्यांना वाटतं का? ते आई वडील त्याला कधीही पदरामध्ये घ्यायला तयार आहेत, कधीही त्यांना त्या आई वडिलाला त्या मुलाला गळा भेट करावी वाटते. त्याच्यावरलं प्रेम थोडंसुद्धा त्या आई वडिलाचं कधी कमी होत नाही. तसं भगवंत हा आपला आई बाप आहे, त्या बापाला आपण त्याचे लेकरं आहोत. तो कधीच आपल्यावर नाराज झाला नाही. आपण कितीही चुकीचं वागलो, कितीही अधर्मानं आपल्या जीवनामध्ये वागलो, आपणच ठरविलं पाहिजे की ही चूक माझी आहे, आता त्या बापाला शरण जायला तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला लाजायची काही गरज नाही. पण आपला अहंकार, आपला अहंकारामुळं आपला लोभ, आपला काम याच्यामुळं आपण त्या भगवंताकडं आपल्या जीवनामध्ये जायला तयार नाही. जोपर्यंत तुम्ही त्या भगवंताकडं जाणार नाही, जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चुकीचं वागायचं सोडून देणार नाही. जसं म्हटलं की बोललं तसं वागणं, वागणं तसं बोलणं, कुणाचंही आपल्या जीवनामध्ये वाटोळं करण्याचं प्रयत्न करू नये हा विचारसुद्धा आपल्या मनामध्ये न आला पाहिजे. जेवढं जगासाठी काही उपकार करता आले तेवढं आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करावे. संसार करीत असताना प्रामाणिकपणे जेवढं घडल तेवढं दान धर्म करावं. आणि एवढं जरी तुमच्या जीवनामध्ये दान धर्म, कारण आलेल्या माणसाला चांगलं बोलणं, आपले ऐपत असली तर त्याला जीव घालणं, त्याला होत असली तर दोन रुपयाची मदत करणं, पण त्याला नाही ती बोलणं, त्याच्यावर त्याला म्हणजे त्याच्या जीवनामध्ये त्याचं पतन कसं करता येतं, त्याला लाचार कसं करता येतं, हे जी तुमची वृत्ती आहे ही वृत्ती आपल्या जीवनामध्ये काढून टाकावी लागते. आणि ही वृत्ती तुमच्या जीवनामध्ये एकदा काढून टाकली मग तुम्हीच ईश्वर आहात. ती अवस्था तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेण्यासाठीच आपण या बार बार संसारामध्ये जन्माला येतो, मरतो. म्हणून कधी प्राप्त करून घ्यायचे, कधी जागं व्हायचंय, हा अधिकार प्रत्येक मनुष्याला त्या भगवंतानं दिलेला आहे. मग या जन्मात आपण सावध व्हायचं का अजून हजारो जन्म घ्यायचे, हाही अधिकार तुम्हालाच आहे, तुम्हाला मला. असं या अभंगामधून महाराज या जगाला सावध करण्याचा प्रयत्न करतात. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, कारण हे एकादशी निमित्त हे विशेष शब्दरूपी भावपुष्प तुमच्या चरणी समर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.